मेथीची भाजी साफ करून ठेवली. पुरणपोळी आणि मेथीची भाजी बनवते आणि भजी करणार आहे. तर मेथीची भाजी साफ करून छान धुवून घेतली. आणि हे कुलदेवताला वगैरे नारळ वाढवायचं आणि ओटीचे नारळ आहे ते आणून ठेवलेत. सगळी तयारी केली. इथे हार आणलेले आहेत, दूध आहे, दही आहे. हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे माझ्या घरी कुलदेवताच्या सवासणी आणि सवासणीचा कार्यक्रम मी ठेवला आहे, तो मंगळवारी किंवा शुक्रवारी घालू शकतो आपण. तर आता मी गावावरून आले आणि गावावरून आल्यानंतर मी म प्रत्येक वर्षी अशी सवासणी घालत असते. तर त्याचप्रमाणे आजही माझ्याकडे सवासणी आहे आणि सगळं काही मी छान तयारी करून ठेवलेलं आहे, सगळं झालेलं आहे. देवपूजासुद्धा बघू शकता तुम्ही, छान झालेली आहे. तर सणवार असो किंवा आपल्या घरात कुठला कार्यक्रम असेल तर आपण लवकर उठलो ना तर आपली कामं फटाफट होतात. त्याचप्रमाणे आज सुवासिनीचा कार्यक्रम आहे. तर मी तीन वाजताच उठले आणि लवकर उठून आंघोळ वगैरे करून लादी वगैरे स्वच्छ पुसून उंबरठ्यावर हळदीचं लेपन लावलं आहे आणि देवपूजा माझी छान झालेली आहे. कापूर वगैरे घरात जाळलेला आहे. उंबरठ्यावर नारळ वाढवायचा असतो, आपल्या जाग्यावर नारळ वाढवायचा असतो, खूप चांगलं असतं नारळ वाढवलेला. आणि त्या आणि अन्नपूर्णा मातेला म्हणजे पहिलं सकाळी उठल्यावर अन्नपूर्णा मातेली म्हणजे गॅसची पूजा करायची असते. तर दिवाबत्ती मी गॅसवर सुद्धा लावलेलं आहे, स गॅसची पूजा केलेली आहे आणि हळद कुंकू वाहून अक्षता वाहून छान पूजा पहिल्यांदा केली आणि नंतर मग मी जेवणाला सुरुवात केली. तर हे सर्वात आधी करणं महत्त्वाचं असतं. तर हे सगळं काही मी छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना मी सांगते, कारण ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, छोट्या छोट्या जरी असल्या तरी. तर सगळ्यात आधी सवासणीचा कार्यक्रम जर घरी असेल ना तर आपल्या घरी पहिल्यांदा गॅसची पूजा करायची असते. तर पालीचा खंडोबा आहे आम्हाला कुलदेवता आणि त्यांच्या दर्शन करून आल्यानंतर सवासणीच्या वेळी तळी उचलायची असते. तर मी तळीचं ताट तयार करून ठेवलेलं आहे.
येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असं बोलायचं आणि नंतर टोपी खाली ठेवून परत ताट खाली ठेवून परत उचलायचं आणि तीन वेळा बोलायचं.
या यामध्ये एक एक हात लावायचा.
मी उजवा हात लावा.
हा, लावा.
उजवा.
हा.
येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट. टोपी ठेवा खाली तुमची, टोपीवर ठेवा ताट ठेवा. हां, भंडारा वा याच्यावर खंडोबाला आणि सगळ्यांना लावा.
मला थोडासाच लावा,
Yes sir.
कामावर जायचं ना म्हणून. तसं चालेल, काय प्रॉब्लेम नाही.
हां, थांबा थांबा.
पण आले पडले काय पडलं, पण आंघोळ नव्हती केली, पण आले.
व आता लावा हात परत परत घ्या तीन वेळा.
चल.
खंडोबाचा येळकोट येळकोट सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
जय मल्हार.
बस.
पाच वेळा झाले ना.
हां, आणि आता सूर्यनारायणला व्हा ताट ओवळा भंडारा व्हा.
त्यांना प्रसाद देतो, बसा
हा,
हां, नंतर द्या.
तिथे.
मी मी आवडतो हा काय माझा
थांबा बसा. भंडारा.
हीच टोपी तुमची.
सदानंदाचा येळकोट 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 जय ओवळा सूर्यनारायण.
एक सदानंद एक.
बस या इथे देवाला करा.
आलो हा काय.
हां, थांबा ना, थांबा.
हा, थांबा, प्रसाद घ्यायचा आहे, थांबा.
हा नाही, मी आवडतोय माझं.
भंडारा.
प्रसाद घेऊनच जावा लिलावणे, नका जाऊ तसं.
हा, तुम्ही प्रसाद घेऊन
नारळ वाढवा. ठेवा.
त्यांना प्रसाद द्यायला लागेल.
हा, पहिलं नारळ तर वाढवा देवाचा प्रसाद.
कुठे ना कुठे
हा घ्या. येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा येळकोट.
असं.
आणि सुपारी आणि प्रसाद द्या.
हम्म. काय का ते पापाला बोलवले, हा प्रसाद देतो मी.
मामा देवाला ठेवते ना.
देवाला ठेव. बाबा प्रसाद घ्या.
हे पान खायचं असतं
असं इथं असू दे, काढून ठेव.
हे घ्या.
ताटातच दे ना.
हे पाच तुकडे खोबरं सगळं नारळाचे तुकडे दिले, हे खोबरं हा पण वाढवा नंतर प्रसाद.
चहा घेऊन जायला पाहिजेच ना.
माझ्या कुलदेवतेच्या सवासणी घालणार आहेत. गावावरून आल्यावर आमच्याकडे सवासणी घालतात. तर ठेव ह्याच्यामध्ये टाक. तर आता मी एकीकडे डाळ शिजायला घातली. देवपूजा माझी झाली. देवांना सगळ्या ग्रामदेवतांना कुलदेवतांना नारळ वाढून झाला. आणि तुम्ही बघितलं खंडोबाची तळी उचलली, तर तळीसुद्धा उचलावी लागते गावावरून आल्यावर, तर ती झाली. आणि आता माझं सगळं पीठ मळून झाले आणि आता मी माझं पण आवरते. साडी घालायची मला. मी असेच पहिलं तर सगळं म्हटलं पहिलं आटपू या साडीवर, जरा थोडंसं अवघड वाटतं काम करायला. तर चला.
बापरे, गरम आहे.
आमटीचा मसाला आहे ना वाटलेला खूप तेलामध्ये छान परतला ना तर तर्री खूप छान येते, आमटीसुद्धा छान होते. तर दोन मिनटं मी ठेवून देते, मसाला छान परतते. एकीकडे भजी होतात आहे.
दिसतंय बघा, हे भजी करते. अगं काय भजी करते ती, ती जरा बघू आमटी बघू. अगं गरम आहे गरम आहे गरम आहे. हे बघा आमटीला कड येतोय आता. बारीक गॅस करून ठेवला. इथे भजी झाली आणि हे पापड, हे पापड तळते ना.
आता उलत ना देऊ
उलत ना काय पाहिजे तुला?
ते पोळी भाजायला.
हे घे.
पुसलायस का?
हा आता धुतलेले आहे. आणि इथे आई आली आहे माझी. आई पोळ्या लाटते, नेहमीच असते आई सवासणी असल्यावर. आणि हे माझी भावजाई छोटी,
हा काय ते
हाय कर.
बोलायची
पोळी खायला या. आपण बनवूया, त्यांना खायला घालूया.
झालं ना थंड?
आई पोळी लाटते. आणि दरवर्षी माझ्या सवासणीला असते तर आईचं काम आणि माझ्या भावजाईचं काम पोळ्या लाटायचं असते. आणि ते बहिणीचं चालू आहे.
पेपरवरती काय तरी ठेव ना.
त्यात पुरण द्या झाले ना?
बरोबर होते पाच.
कचरा यात.
थांब जरा काढून देते. पोळी भाजते तू? त्या ठिकाणी ठेवायचंय का तुला?
हम्म.
दिसतंय का हे? तिथं ठेवायचंय का?
नको राहू.
हा नको आता, ही पटकन होईल, मी भाजून घेते थांब.
नको.
आमचं बरेच काम झालेलं आहे, आता फक्त पोळ्या लाटायचं बाकी आहे आणि हे सगळेजण आलेत म्हटल्यावर आता पटापट होईलच. तर आता थोडंच राहिले पोळ्या लाटायचे.
कशा पण अवतारात आमचे व्हिडिओ काढते.
अरे बापरे, ही छान छान दिसते का अवतार? घरच्या घरचे आपले सगळे फॅमिली आपलीच आहे, समजून घेतील. घरात सवासणीचा प्रोग्राम आहे आणि काम आहे भरपूर. चालते, चला असेच व्हिडिओ आता पुढं कंटिन्यू होईल, शेअर करेल तुमच्याबरोबर सगळं काय, कशी सवासणीचा प्रोग्राम असतो काय ते. आता जेवण पुढचं करून घेतो. पोळ्या लाटते आई, भाऊजाई इथं पोळ्या भाजते चालू आहे. चला, आणि नंतर मग सगळ्या बायकांना मी बोलवेल, सगळं काही पुढचं सगळं मी तुम्हाला दाखवेल, शेअर करेल. तर व्हिडिओ नक्की पहा पुढे. चला,
तुम्हाला फक्त यातलं हे जाळी काढ.
देवाचे नैवेद्य मी करून घेतलेत पाच छोटे छोटे. आणि सवासणीचा कार्यक्रम आहे तर त्यासाठी पोळ्या, पुरणपोळ्या लागतात. तर पुरणपोळी, भात, आमटी, कुरवडी, पापड आणि गुळवणी, मेथीची भाजी मेन असते, मेथीची भाजी केलेली आहे. आणि हा दही भात आणि लिंबू हे ठेवलेलं आहे. दही भात मेन असतं, दही भात, केळं हे सगळ्याचा नैवेद्य मी पहिला दाखवून घेते. आणि उरलेल्या पोळ्या तर आई आणि माझी भावजाई करूनच घेतात आहे. तर मी एकीकडे नैवेद्य दाखवून घेते, म्हणजे जो आणलेला प्रसाद असतो ना आपण गावावरून, तो सुद्धा प्रसाद देवाजवळ ठेवायचा असतो. आणि हे सगळं देवाजवळ नैवेद्य, प्रसाद, केळी, दही भात याचं दाखवलं ना, त्याच्यानंतर मग आपण प्रसाद वाटायचा असतो. तर सगळ्यात आधी आहे ना दही भाताचा नैवेद्य, म्हणजे दही भात आहे ना ते चा घरामध्ये चारी बाजूनी दरवाजाच्या कोणामध्ये दही भात ठेवलेला आहे, कारण तो दही भात ठेवायचा असतो, चांगलं असतं. आणि थोडंसं बाहेरसुद्धा शिंपडायचं असतं, उंबाठ्यावर नारळ वाढवायचा असतो, ते मेन आहे. तर हे सगळं काही मी करून घेतलं आहे.
तुम्हाला जायला काय हवंय?
आत्या आत्याला शूटिंग काढायची मदत करणार.
ऋषी इथं बस बाबू.
हा बघ.
नको आत्या काढ, थांब जरा तुम्ही. बस नाही ये उचल.
माझी माकड.
हा ये खाली बस इथे बस.
पडेल मी कपडे घालते.
ए, चला वरती.
देवीची गाणी लावायची, देवीचे गाणे लावायचे.
हा, आता देवीचं तू तुझ्या ह्याच्यातूनच लाव.
दे इकडे तुझा मोबाईल दे, लावते.
ती काढते व्हिडिओ.
हा.
वायका येऊ दे ना आधी.
हळद कुंकू लावलं का?
हळद कुंकू लावलं, इथं कापूर लावते ना.
हे वाटी जवळ घे ना बाळा.
सात किंवा नऊ स्त्रिया सवासणी आपण बसवू शकतो. तर मी सात जणांना जेवायला दिलं. जेवण झाल्यानंतर सर्वांची ओटी भरली. ओटीमध्ये ब्लाऊज पीस आणि फळ, गावावरून आणलेला जो देवाचा प्रसाद असतो तो, आणि दक्षिणा, गजरा, फळ हे सर्व घेऊन सुवासिनींची ओटी भरून घेते आता.
खोबरं दिला का ग अक्का? नाही दिलं.
बंद करा.
हा.
तिला नाही दिलं ग.
केळ लागतं देवीला पहिलं दही आणि
धर ग, धर धर.
आणि केळ त्याचा अभिषेक करतात. संध्या
खाऊ घे, खाऊ घे, बस खाली.
हे खाशील तर काढा पूर्ण खाशील.
तुम्हाला आमंत्रण आहे का हो? मला ते
ते घरी एक अर्ध पडलंय ते.
मिसाळकडे
नाही आम्हाला.
अरे ये.
देऊ सोनू तुला?
देवाला छान आहे बघा.
मोठं आहे ना.
केळा असं घेऊ, केळा अर्धा
ही लाइटिंग चिटकवली आहे ना वाटतं, ती चिटकवायची आहे काही लाईट?
चिटकवायची आहे. हो,
मस्त दिसते ना.
बघ लाव तुला. ते टिकतात चांगले. हा.
नारळ खाली पडलं बघ.
आतमध्ये टर्न घेतला जाणार नाही.
आतमध्ये घेतलं, जास्त खाली आले ग.
ती अडवली बुतवली आहे ना, त्याच्या तिकडे पाणी होतं बघ, खूप पाणी होतं.
दोन कन्या
आता तुम्हाला
असायचं, लिकेज असायचं बेसिक.
जेवते मी.
नाही, ती देवी आहे, येणार आहे स्वर्गातून, तेव्हा बसणार बाजूला. ती वाट बघते तेव्हा बसणार.
थोडंसं असं रिलॅक्स.
आता कशाला चहा?
आणि
हे तू असंच
चहा
पाय नसताना
कसं मूर्ती
ठेवलाय मी.
तुझं मोडलं हे, तर मग
ठेवते देवामध्ये? तू हे स्वामींना ठेवू
आणि
दुखलं असतं,
शकते.
ह्याला टिक्का लावून टिक्का लावून अरे अजून जेवण पण नाही जिरले.
जास्त दुखलं असतं. आता बरं होईल, मी बरं.
कळलं? मग अशीच गेली पण
हां, पण त्यांनी
त्यापेक्षा पाणी प्या.
नाही, पण तू रिटर्नचे म्हणजे
आता सवासणी झाल्या आणि जेवण सगळं झालं, जेवून गेल्या. खूप छान प्रोग्राम झाला सवासणीचा आणि सगळे आता गप्पा मारत बसले. इथे मी चहा ठेवलाय, चहा पितो, जरा वेळ आराम करतो. अं, खूप छान झाला प्रोग्राम आणि आमच्याकडे जसं करतो तसं सगळं काही मी तुमच्याबरोबर शेअर केलं आहे.
म्हणजे सोन्याची नाही पण सोनाराच्या दुकानातून आणले. बस खाली बस. ते
करायला लागलो.
इझी आहे, खूप इझी आहे.
इझी आहे, पण पहिल्यांदा सुरुवात तर कळायला पाहिजे ना. त्याचं हे बेसिक तर कळायला पाहिजे ना. मला कळल्याशिवाय मी हिला कशी शिकवणार? पण माझ्या आधी हिला कळतंय. माझं मी काय नाही करत, मला गरज आहे, करायचंय मला.
तिच्याशी.
मी व्यायाम म्हणजे कशी झोपली की वरती पाय.
नाही नाही करते काय.
ते पण चांगलं आहे.
सवासणीचा कार्यक्रम छान झाला आणि चहा वगैरे झाला, थोडा आराम झाला, गप्पा झाल्या. त्याच्यानंतर संध्याकाळी सगळेजण निघाले. तर तुम्हाला हा सवासणीचा कार्यक्रम आणि सगळं काही मी शेअर केलेलंच आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाच असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.